संतोष देशमुखांची हत्या का झाली फडणवीसांनी सांगितला क्षण आणि क्षण बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आज दुसऱ्या दिवशीही हिवाळी अधिवेशनात चांगलंच गाजलं या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली या प्रकरणातील जो कोणी मास्टर माइंड असेल त्याच्या लवकरच मुस्क्या आवळण्याचं आश्वासन फडणवीसांनी दिले शिवाय या प्रकरणातील सर्व आरोपींवर मोक्का कायद्यावर कारवाई करण्याचंही स्पष्ट केलं बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली करण्याचे आदेश फडणवीसांनी दिलेत या प्रकरणात पोलिसांचा हलगर्जीपणा दिसला त्यामुळे बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली करण्याचे आदेश फडणवीस यांनी दिले अगोदर फिर्याद नोंदवायची व ती बी समरी करायची या बीड पोलिसांच्या कार्यपद्धतीवर फडणवीसांनी ताशेरे ओढले संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण अतिशय गंभीर आहे देशमुख यांच्या हे प्रकरण मर्यादित नाही त्यामुळे या हत्येमागची पाळीमुळ शोधून काढली पाहिजेत कंपनीचं काम मिळवण्यासाठी खंडणी मागितली एका ऊर्जा क्षेत्रातील कंपनीनं बीड मध्ये मोठी गुंतवणूक केली आहे या माध्यमातून इथं मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार आहे काही जणांकडून काम आम्हालाच द्या नाहीतर खंडणीची मागणी होतीये याच गुण्यात सहा डिसेंबर रोजी कंपनीचं कार्यालय जिथं आहे तिथे काही जण गेले त्यांनी तिथं वॉच ला मारहाण आणि शिबिगाळ केली सिनियर प्रोजेक्ट मॅनेजरलाही मारहाण करण्यात आली मारहाण झाल्यामुळं पीडितांनी सरपंचांना कॉल केला बाजूच्या गावातील आरोपी मारहाण करत असल्यानं सरपंच तिथं तातडीनं दाखल झाले नऊ डिसेंबरला संतोष अण्णा चारचाकी वाहनातून गावी परत जात असताना टोल नाक्यावर त्यांची गाडी अडवण्यात आली गाडीच्या काचा फोडून हल्लेखोरांनी त्यांना बाहेर काढलं स्कॉर्पिओ गाडीत टाकून त्यांना मारहाण केली तारांनी गुंडाळून मारहाण केली वाहनातून उतरवून पुन्हा मारहाण केली या मारहाणीत संतोष तोष मरण पावल्याचं लक्षात येताच हल्लेखोरांनी तेथून पळ काढला अशी माहिती फडणवीस यांनी दिली